नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वातून आज एक दुःखद बातमी समोर आलेली असून ऐन गणेशोत्सवाच्या काळातच या ज्येष्ठ अभिनेत्याची प्राणज्योत मालवली. manoranjan विश्वातून त्यांच्या अचानक जाण्याने दुःखाची लहर पसरलेली आहे. पाहुयात कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विविध नाटक आणि मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांनी आज अखेरचा श्वास घेतलेला आहे. बाळ कर्वे यांनी एकेकाळी गाजलेल्या चिमणराव या मालिकेत गुंड्याभाऊ हे पात्र साकारले होते. या पात्रातून त्यांना तुफान लोकप्रियता मिळाली होती. अभिनेते बाळ कर्वे यांनी रथचक्र, तांदूळ निवडता निवडता, मनोमनी, आई रिटायर होते, कुसुम मनोहर लेले अशा अनेक नाटकात काम केली. बाळ कर्वे यांचं नाटकाच्या आवडीमुळे ते रंगभूमीशी जुळले व या क्षेत्रात त्यांनी नावलौकिक मिळवले. त्यांनी जैत रे जैत, सुंदरा सातारकर, बन्या बापू, चांदोबा चांदोबा भागलास का, चटक चांदणी या चित्रपटात तर कथा या हिंदी सिनेमात काम केले. प्रीतीचं झुळझुळ पाणी हे गाणं अभिनेते बाळ कर्वे यांच्यावर चित्रित झालं होतं. हे गाणं खूपच लोकप्रिय ठरलं. बाळ कर्वे यांच्या निधनामुळे संपूर्ण सिनेविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.